Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मैं Vishwa 24 News से पत्रकार दाऊद मुल्ला. नवी फेरी मैं आपको सुनाना चाहता हूँ उत्तर सोलापुर के महेश कोटे 32,042, विजयकुमार देशमुख 47,035. तो यहाँ पर कुछ नागरिक हैं, अब हम यहाँ पर पूछेंगे कि इनका क्या उत्सव किस तरीके से इन्होंने आज मनाएंगे. सर, जैन, आपलं नाव?
अरुण लोखंडे.
बरं. काय आता आपल्याला काय वाटतं, कसं उत्सव कसं कराल तुम्ही?
आमचा उत्सव मालकांचा
पाचव्यांदा विजय आहे.
बरं.
आणि एवढं लीडनं पाचव्यांदा विजय असून पण एवढं लीडनं यायला लागलेत मालक, हे खूप मोठी गोष्ट आहे. पुढच्यांचं डिपॉझिट जप्त करायचं मालकांचं पहिल्यापासूनच रेकॉर्ड आहे. महेश कोटे असू दे किंवा विजय मनोज सपाट असू दे, चाकोते असू दे, प्रत्येकाचं डिपॉझिट मालकांनी जप्त केलेलं आहे. यावेळेस पण हे परंपरा कायमचं चालूच आहे.
बरं. आता एकंदरीत आता मी महेश कोटे यांची बाईट घेतली की त्यांनी म्हणतात कुठं तर घोटाळा गडबड.
हे त्यांचा पराभव झाला तर त्यांनी मशीनवर घोटाळा म्हणून सांगणार आहे. लोकसभेला हेच विजय झाला तर त्यांनी मोदींचा पराभव, भाजपचा पराभव म्हणून देतात. आता त्यांचा पराभव झाला तर मशीन घोळ म्हणून हे तरी प्रत्येक वेळी त्यांचं हेच रणगाडा आहे.
आपण काय म्हणतो? आपलं नाव सर?
गजानन कोळी.
काय वाटतं आता
विजय मालकांचा निश्चित विजय तर निश्चित निश्चित होतं आणि सगळ्याला माहिती होतं, पण जे अफवा झाली तुतारीची त्याची याची आणि इतिहासमधलं पहिल्यांदा सोलापुरातल्या चारही जागा निवडून आलेत अक्कलकोट धरून आणि BJPचे सीट आलेत आणि हे मोठं पराभव आहे सगळ्यात. आणि तुता आपलं मशीनची घोटाळा हे प्रत्येक त्यांनी नाही, त्यांचा राहुल गांधी पण हेच बोंबलत आहे. भारतात जरी त्यांचं शीट पडलं तर त्यांनी तेच बोंबलतात की आमचं EVM घोटाळा झाला, ते झाला, हे झाला. पण हे मालकांचं, मालकावर असलेलं प्रेम, हिंदू धर्मावर असलेलं प्रेम हे लोकांना त्यांना बरोबर दाखवून दिलं. आणि विचारत होते, 20 वर्षात मालकांनी काय केलं, लोक बोलत होते, विचारत होते त्यांना. प्रत्येक प्रत्येक माणसाला त्यांना सगळ्यांनी मतदानाच्या रूपात त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि त्या उत्तरला उत्तर एकच आहे, फक्त विजय देशमुख मालक आता निवडून आलेत ह्याच्या पुढं आणि चारही उमेदवार निवडून आल्यामुळे आता सोलापूरचा विकास हे वेगानं होणार आहे आणि सगळेजण मिळून करणार आहेत. आणि ह्याच्या पुढे कुठलाच पक्ष इथं टिकणार नाही आहे. ह्याच्या पुढे फक्त BJPच राहणार आहे या भागात.
आता महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाची बसेल?
आपली बसली ना, तुम्ही बघा ना न्यूज आता. आपलं फक्त सगळ्या न्यूज चॅनलचे म्हणा, सगळ्यांचं जे त्यांचं हे असतं, कॉल असते एक, त्या कॉलमध्ये 150 ते 170 जागा बीजेपी महा महा महाविकास महाविकास विकास आघाडीचं, महाविकास आघाडीचे 120 जागा, महायुतीचे 170 जागा असे होते. पण सगळं रेकॉर्ड तोडून 220 जागेवरती आपलं महायुतीचं सरकार येऊन बसले. आता सगळ्यांचं सपाटा केलेला आहे.
एकंदरीत लाडकी बहीण योजनाचा फायदा आहे
लाडकी बहिणीचं 5% मतदान वाढलं महिलांचं. जे महिला घराच्या बाहेरून मतदान करत नव्हते यापूर्वी, लाडकी बहीणमुळेच हे मतदान वाढलेलं आहे आणि त्यांचेच आम्हाला आशीर्वाद भेटलेला आहे सगळ्या महिलांचा आणि हे आशीर्वाद कायम राहणार आहे. आणि जे म्हणत होते हे बंद पडणार आहे, पुढे घालणार नाहीत, करणार नाहीत, असं काही नाही आहे. सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. याच्या पुढे पण अजून वेगवेगळ्या स्कीम फायदा होणार.
एकनाथ शिंदेजींनी हे पण आवाहन केले होते की जर सरकार बसली तर 2000 का 2500 का 3000 पेक्षा अधिक देऊ का, हे आता शब्द पाळतील का ते?
पाळतील. 3000 म्हणले नव्हते, 2100 रुपये म्हणले होते. 2100 रुपये देतील, टप्प्याटप्प्याने वाढवतील त्यांनी.
अधिक देतील.
आता 2100 तर जे बोललेत ते 2100 तर पडणारच आहेत पुढच्या महिन्यात. आणि ह्याच्या पुढे जे वाढणार आहे, सरकारला सगळेजण बहुमताने विजय केलेला आहे ना, त्याचा जाणीव कुठेतरी सरकारला असणार आहे. आणि त्या जाणीवाची त्यांनी जाणीव ठेवून सगळ्या लोकांचं आणि देशाचं म्हणा, महाराष्ट्राचं म्हणा, सगळ्यांचा विकास त्यांनी करणार. आणि सोलापुरात सगळे उद्योग आणण्याचे प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सगळ्यांकडनं एक सोलापूरकरांकडनं मी विनंती करतो की सोलापूरकडे लक्ष देऊन सोलापूरचे नागरिक म्हणा, नौजवान म्हणा, कुठं पुणे मुंबई स्थलांतरित व्हायला लागले ते थांबवावं कुठंतरी, इथं आणून उद्योग पहिल्यांदा इथं आणून सगळ्यांचं तोंड बंद करावं, हे विनंती त्यांना करतो मी.
मुख्यमंत्री कोण व्हावा तुमची अपेक्षा, एकनाथ शिंदे का देवेंद्र फडणवीस?
दोघं जण कोण पण होऊ दे, आम्हाला एकच आहे. ते मोठे वरिष्ठ आहेत, त्यांनी काय निर्णय घेतील घेतील.
महाविकास आघाडीचे हे पण सांगितले, सरकार जर आमची बसली तर आम्ही 3-3 हजार देऊ महिन्याला. यांच्याबद्दल
कुठं देते तो? त्यांनी एवढं वर्ष, 70 वर्ष त्यांनी राज केलं, त्यांच्या डोक्यात पण आलं नाही की महिलांसाठी हे करावं. आणि 2.5 वर्षात आमच्या डोक्यात तर आलं की महिलांसाठी हे करावं म्हणून. हे लोकांनाच कळून चुकलं ना. तुम्हाला पण माहित आहे, सोलापुरात आतापर्यंत जेवढे पण इलेक्शन झालेत, कधी असलं कौल बघितलं का तुम्ही? वन साइड झालेलं, वन साइड. मग याच्यावरती तुम्ही विचार करा की महिलांचं
एकंदरीत असं माहिती येते की ईव्हीएम मशीन मध्ये आता घोटाळा आहे, तर आता नागपूरमध्ये एक न्यूजला प्रत्येका न्यूज मध्ये तुम्ही बघितलं असेल एका गाडीमध्ये व्हीव्हीपॅटचे मशीन सगळे जप्त करण्यात आले.
ते तुम्हाला होईल की खुलासा खुलासा करील. नाही, होईल की जप्त म्हणलं तर काय, त्यांचं होईल खुलासा, ते त्यांच्या त्यांनी ते मोठे वरिष्ठ त्यांनी बघून घेतील. पण ईव्हीएम घोटाळा वगैरे नसते. हे शीट त्यांनी जिंकले असतं, हे मुद्दा उचलले असते का? नाही. आणि त्यांचं कर्तृत्व पण पाहिजे ना. आता महेश कोट्यांचं त्यांच्या नशिबात नाही आणि त्यांनी उभारू पण नाही आमदार केला.
मग देवेंद्र मध्यमधून
आता कर्तृत्व एवढं. आलेत की येतात काय, आलेत ऑलरेडी, विजय घोषित झाला त्यांचं. हा.
देख सकते हैं आप यहाँ पर नागरिक किस तरीके से अपना उत्साह मना रहे हैं. आगे की अपडेट और भी मैं देता रहूँगा. तब तक के लिए जय हिंद. मैं विश्व 24 न्यूज़ से पत्रकार दाऊद मुल्ला, मेरे साथ कैमरामैन तौफीक मुजावर. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.